नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे टेक्स टेक्स्टाईल या मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईल अँड गव्हर्मेंट यांच्या आस्थापनेवर इथे ॲड निघालेली आहे तर कुठले पद आहे त्याचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा सो वॉक इन इंटरव्ह्यू फॉर अ कन्सल्टंट अँड टेक्निकल ऑफिसर या कॉन्ट्रॅक्ट बेसिस या पदाची रिको रिक्रुटमेंट इथे निघालेली आहे तर स्कीम आहे स्कीम फॉर कॅपॅसिटी बिल्डिंग ऑफ अ टेक्स्टाईल सेक्टर समर्थ या प्रोजेक्टसाठीची ही रिक्रुटमेंट आहे ॲडवर्टाईजमेंट नंबर तुम्ही बघू शकतात इंटरव्ह्यू डेट सात जून दोन हजार चोवीस इलेवन ए एम टू वन थर्टी पी एम या टायमिंगमध्ये तुम्हाला इंटरव्ह्यूला इंटरव्ह्यू तुम्ही देऊ शकणार आहात सात जून या तारखेला रिपोर्टिंग टाईम ऑन ऑर बिफोर टेन फिफ्टीनपर्यंत तुम्हाला तिथे उपस्थित राहायचं आहे रिपोर्टिंग व्हेन्यू आहे टेक्स्टाईल कमिटी सेकंड फ्लोअर बालू रोड प्रभादेवी चौक प्रभादेवी मुंबई येथे इंटरव्ह्यू हा घेतला जाणार आहे पोजिशन अवेलेबल आहे कन्सल्टंट एक पोजिशन आहे टेक्निकल ऑफिसर यांच्या तीन पोझिशन आहेत डॉक्युमे डाउनलोड डॉक्युमेंट्समधून तुम्ही इथे ॲप्लिकेशन फॉर्म अँड इलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे डाउनलोड करू शकता सो रिसर्च सपोर्ट एजन्सी टेक्स्टाईल्स कमिटी हे तुम्ही बघू शकता इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे कन्सल्टंट एक पद कन्सोलिडेट पे हे पासष्ट हजार असणार आहे टर्म प्युअरली ऑन कॉन्ट्रॅक्ट बेसिस थर्टी मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत टिल द कम्प्लिशन ऑफ अ समर्थ स्कीम विचेवर इज अर्लियर हे असणार आहे ऑर्गनायझेशन टेक्स्टाईल कमिटी डिव्हिजन आर एस ए रिसोर्स सपोर्ट एजन्सी मुंबई एज्युकेशन क्वालिफिकेशन फुल टाईम बी बी टेक इन टेक्स्टाईल फ्रॉम एनी ए सी डी रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटीमध्ये असेल डिझायरेबल एम बी ए इन एनी डिसिप्लिन एम एम टेक इन अबो डिसिप्लिन ऑर पोस्ट ग्रॅज्युएशन फ्रॉम निफ्ट हे इथे ॲप्लिकेबल आहे एक्सपिरियन्स ॲटलीस्ट फाईव्ह इयर्स अप एक्सपिरियन्स इन अ टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये असणं गरजेचं आहे जॉब रिस्पॉन्सिबिलिटी स्किल रिक्वायरमेंट इथे दिलेले आहेत पुढचं पोझिशन आहे टेक्निकल ऑफिसर तीन पदं आहेत प्लेस ऑफ पोस्टिंग हे मुंबई असणार आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे फुल टाईम बीई बी टेक टेक्स्टाईल विथ मिनिमम सिक्स्टी पर्सेंट ऑफ अ मार्क्स त्याचबरोबर एम बी ए डिझायरेबल हे एम बी ए असणार आहे ॲटलीस्ट दोन वर्षाचा एक्सपिरियन्स या पदासाठी असणं गरजेचं आहे पंचेचाळीस हजार रुपये याचा रिन्युमरेशन हे तुम्हाला दिलं जाणार आहे जॉब रिस्पॉन्सिबिलिटी आणि स्किल इथे दिलेले आहेत तर हे तुम्ही चेक करू शकतात सो कंडिशन्स इथे दिलेल्या आहेत ऑल पोझिशन्स आर ऑन अ कॉन्ट्रॅक्ट बेसिस अँड विथ द समर्थ स्कीम अप टू एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत कंडिशन्स फॉर कैंडिडेट्स द कैंडिडेट शुड ब्रिंग द ॲप्लिकेशन इन द प्रिस्क्राईब फॉर्मॅट ॲज पर ॲप्लिकेशन फॉर्म ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करून तुम्हाला तो भरायचा आहे सेल्फ अटेस्टेड कॉपी अफर सर्टिफिकेट अँड टेस्टिमोनियल अँड अ रिसेंट पासपोर्ट साईज फोटोग्राफ्स ॲट द टाईम ऑफ अ वॉक इन इंटरव्ह्यू The candidate should bring their original supporting documents, date of birth, education, experience, valid government ID at the time of a walk-in interview. If the candidate does not fulfill the eligibility criteria or the documents are not verified, he she will not be eligible for this process. No allowances, allowances, uh, allowances during the period, no earned leave or medical leave is permitted, paid leave of absence will be allowed at the rate of a one day for each each completed 1.5 month of a service for will be given as per the rule candidate should noted, note that if at any stage of engagement it is found that the candidate has submitted any false fabricated information documents हीज ऑर हर कॅन्डिडेचर विल वी गेट कॅन्सल महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्हाला टेक्स्टाईल्स कमिटी डॉट एन आय सी डॉट इन ही वेबसाईट चेक करत राहायची आहे सो ज्या विद्यार्थी यासाठी ॲप्लिकेबल आहेत त्यांनी नक्की याला अप्लाय करावं असेच नवनवीन नाणे अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद